नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
बागलाणचं वातावरण तापलं, दीपिका चव्हाण यांच्या तुतारीकडे फिरलं मतदारांची प्रतिक्रिया. शरदचंद्रजी पवार पक्षाच्या अधिकृत उमेदवार दीपिका संजय चव्हाण यांच्या संदर्भामध्ये ताराबाद, सटाणा, बागलाणमध्ये जनतेकडून प्रतिक्रियांद्वारे होत आहे कौतुक. पहा बागलाण तालुक्यातील मतदाते काय म्हणतात.
आता सध्या निवडणूक लागलेल्या आहेत. आमच्या जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. आता सध्या हवा कोणाची?
तुतारीची.
काय तुतारी तुतारीबद्दल काय बोलणार आपण?
तुतारी वाजणार माणूस.
आता तुमच्या ताराबादमध्ये सध्या हवा कोणाची?
दीपिका संजय चव्हाण, तुतारी.
तुतारी.
हा.
नेमकं का बा तुतारीच का?
विकास झाले नाही तालुक्याचा.
झालंच नाही.
विकास खंडित आहे. रस्ते केले म्हणजे विकास होत नाही. सिंचनाचे प्रश्न प्रलंबित आहेत. औद्योगिक वसाहती नाही आहेत बागलाण तालुक्यात. जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना रोजगार निर्मिती करायला पाहिजे, हे आमदारांचं काम असतं. विद्यमान आमदारांनी कुठलंही काम केलेलं नाही तालुक्यात. रस्ते म्हणजे हा विकास होत नाही.
गावाचा विकास झाला नाही तो.
गावात विकास होत नाही.
ते गावाचा विकास झाला नाही बा तुमचं म्हणणं आहे आलं,
नाही, विकास झालेला नाही, कुठलाही नाही विकास.
म्हणून तुम्ही आता नेमकं काय ठरवणार आहे?
तुतारी.
आता तुमच्या आमच्या जागतिक न्यूज चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आता या साधारण आपल्या ताराबादमध्ये किंवा ज्या निवडणूक लागलेल्या आहे, तर आता हवा कोणाची आहे नेमकं काय सांगाल तुम्ही?
आज तर हवा तुतारीची आहे.
हां,
पुढचं उद्या काय सांगताय ते, आज तुतारीची हवा आहे.
बरं.
बरोबर आहे. असं तर दीपिकाताईंना यावेळेस निवडून द्यायला पाहिजे, विकास झाला पाहिजे. दीपिकाताईंचं काम चांगलं आहे. दोन हजार चौदा ते एकोणावीसमध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. यावेळेस पण त्यांना भरघोस मतांनी ताराबादवासियांनी निवडून द्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
बाकीच्या जे पदार होते त्यांनी काय केलं आतापर्यंत तुमच्यासाठी बुवा असं?
आता तसं पाहिलं तर काही एवढा विकास झालेला नाही आहे. जो दादा फक्त कागदावरच झालेला आहे.
बर, धन्यवाद आपण न्यूजला दिल्याबद्दल. जागतिक न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. आता हवा कोणाची नेमकी?
आता गेले मागचे पाच वर्ष बी जे पीचे गेले, इथं सगळं म्हणजे पूर्ण जो एरिया आहे शेती बीसी पूर्ण धोरण चालतं इथं, पूर्ण शेतकऱ्यांचा अं, भाग आहे. यावेळी एक वेळेस दीपिका चव्हाण यांनी कांद्याची माळ घालून चौ संसदेत अं, प्रश्न मांडण्याचे कामं केलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्याबद्दल आपुलकी पण आहे. आणि नंतर जेवढे पण आता पाठ गेले, संजू नाना जेव्हा होते ते पा ते पाठ जाण्यासाठी त्यांचं पण योगदान खूप मोठं होतं.
धन्य
त्यामुळे दीपिकाताई चव्हाण शंभर टक्के निवडून येतील.
धन्यवाद आपण नेटवर्कला भेट दिल्याबद्दल. तुमच्या ताराबादमध्ये आता हवा कोणाची आहे सध्या?
दीपिकाताई त्यांची.
त्यांची का बुवा, कशामुळे, काय त्यांचं काही कार्य असतं?
घराकडे जायला रस्ता नाही, आम्हाला रस्ता बिस्ता मंजूर करून देणार, सगळं करून देणार.
मग आतापर्यंत जे होते त्यांनी रस्ता का नाही केला बुवा असं?
त्यांच्यामध्ये त्यांनी केला नाही, आता काय करायचं, आता ते आले तर ते करून देणार.
तुमचं काय म्हणणं बाबा? तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं काय म्हणजे आमच्या शेतात मंदिर आहे, ते मंदिर बांधून द्यायचं.
मंदिर बांधून द्यायचं खरं आहे, पण तुमचं नेमकं कशाला तुम्ही मतदान कसं तुमचं काय आहे बुवा?
मतदान तुतारीलाच कर ना.
तुतारीला करणार. तुतारीला कोण आहे? तुतारीला कोण उभं आहे? कोण उभं आहे तुतारीला?
सगळं आहे ना पेट्रोल पंप.
हां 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 तुमचं काय म्हणणं दादा?
आमचं काय एकच म्हणणं आहे, आमचा आमच्या गावाला रस्ता नाही, पंचायत संडास नाही, काही नाही, कामच करत नाही लोक.
तुमचं मत काय आता सध्या?
मग आम्ही काय ते पिंगालीला मतदान,
पिपाणीला मतदान द्यायचं, आमचं सगळ्यांचं मत
नाही. तुतारी
त्यांनाच मतदान द्यायचं.
घाबरायचं नाही.
तुतारी तुतारी तुतारी.
तुमचं काय मत आहे?
तुतारी.
टेक नोट मध्ये आपलं स्वागत. आता सध्या तुमच्या ताराबादमध्ये हवा कोणाची सध्या?
आता असं वाटतंय तीन पक्ष उभे आहेत, एक हा पक्ष आहे, दोन पक्षाचे माणसं उभे आहेत. तर असं वाटतंय की बा जयश्रीताई गरुडे निवडायला पाहिजे बुवा, पण त्यांचं नवीन वातावरण असल्यामुळे लोक त्यांना प्रतिसाद देत नाही आता. त्याच्यामुळे लोक जनता आहे म्हणती किंवा राष्ट्रवादीला निवडून द्यावा किंवा त्यांनी पहिले कामं केलेले आहेत, त्यांना अनुभव बी आहे, आणि एक वेळा त्यांना बी देऊन पावा बुवा, असं त्या ह्या इच्छा लोकांची बी भरपूर प्रतिसाद आहे गावातला त्यांना.
पण त्या मतदारसंघामध्ये दीपिका चव्हाणच्या संदर्भात तुम्ही बोलताय, दीपिका चव्हाण आल्या पाहिजे बुवा तुमचं म्हणणं आहे. आणि तुमचं तरुण पिढीसाठी आतापर्यंत
तरुण पिढीसाठी ते काम करतील बुवा. हे या आमदार होते, स्थानिक आमदार होते पहिले, त्यांनी काही एवढे खास कामं केली बी नाही आणि कॉन्ट्रॅक्ट लाईनमध्ये त्यांनी भर दिली जास्ती आणि कामं बी थोडे खास कामं झाले त्यांचेवाले, आणि त्यांनी बाकीच्या लोकांना मोठं केलं, साधारण जनतेच्या मागे लागले नाही एवढे.
धन्यवाद आपण जागतिक न्यूज नेटवर्कला मुलाखत दिल्याबद्दल. जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आता हवा कोणाची एवढं सांगाल का आपण? तर ताराबादमध्ये हवा कोणाची आहे सध्या?
सध्या दीपिका चव्हाण.
म्हणजे का दीपिका चव्हाण का?
दीपिका चव्हाण असं आहे की मागच्या पाच वर्षात त्यांनी चांगला हे केलेले आहे, त्यांनी पाच वर्षाच्या कार्यकाळात चांगली कामं केलेली आहेत.
हां अजून परत काय काम तुमची अपेक्षा काय तुमची?
आमची अपेक्षा एवढीच आहे, आता जे राहिलेले कामं आहेत जनतेचे ते त्यांनी करायला पाहिजे.
बाकीचे सत्तेवर असताना त्यांनी कामं का नाही केले?
सत्तेवरती जे आमदार होते त्यांनी जे त्यांनी थोड्याफार प्रमाणात कामं केलेली आहे. बाकीचे जे राहिलेले कामं आहेत ते आता जे निवडून नवीन आमदार येतील त्यांनी करायला पाहिजे.
कोण येतील आमदार?
मला दीपिका चव्हाणच वाटतंय.
धन्यवाद आपण जागतिक नेटवर्कला मुलाखत दिल्याबद्दल. सटाण्यामध्ये हवा कोणाची आता?
तुतारीची. शरद पवार आले पाहिजे.
का पण कशाबद्दल?
भाजपची गुंडगिरी आहे.
हां,
गुंडगिरी बंद करण्यासाठी, शेतमालाला भाव नाही आणि युवा कामगारांना रो- रोजगार पाहिजे, शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाले पाहिजे, वीज बिल हा आमच्या आमदाराने बॅनर लावून फक्त माल खाल्ला, हा तीस टक्क्याने कमिशन खाल्लं, सटाण्यात गुंडगिरी वाढली. ठेकेदार.
अजून काय बोलणार आपण? अजून काय बोलणार?
ठेकेदार मोठे केले त्यांनी, बाकीचं काय केलं? ठेकेदार मोठे केले आमदार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
बाहेर.
जागतिक नेटवर्क मध्ये आपलं स्वागत. आता आपली तर हवा कोणाची सध्या?
इथं हवा तर अं, लोकांचा चांगला प्रतिसाद दीपिकाताईंनाच आहे, कारण अं, मी वायगावचा आहे.
आपलं आपण कुठं राहता?
मी इथं कामानिमित्त आलो होतो.
बर. तर नेमकं का बा दीपिका ताईच का?
अं, कारण दीपिकाताई जेव्हा आमदार होत्या, अं, वरती सत्ता नसताना देखील अं, दीपिकाताईंनी खूप पोटतिडकीने शेतकऱ्यांचे मुद्दे असो, जनतेचे मुद्दे असो, हे खूप पोटतिडकीने तेव्हा विधानसभेत अं, मांडले होते. आणि गेल्या पाच वर्षापासून जे आमचे विद्यमान आमदार आहेत यांनी कुठलाही प्रकारचा निधी तर सोडा, काही आ- दिसलंच नाही आम्हाला. विकास काय असतो ते कळलंच नाही. पण शेवटच्या या अ, आचारसंहितेच्या लागण्याच्या आधी एक महिन्यात तेवीसशे कोटींचा निधी पाठवला असं ते म्हणताय. पण मग तो निधी फक्त कागदावरच आहे का काय, यात मला शंका आहे. आणि तो एक राहिला विषय. त्यानंतर अ, निर्यात बंदीसारखे प्रश्न असतील, अ, मराठा आरक्षणाचे प्रश्न असतील, यासारखे असंख्य प्रश्न होते. या प्रश्नावर कधी विद्यमान आमदारांनी विधानसभेत आमच्या तालुक्याचा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला नाही. त्याच्यामुळे अशा मौनी आमदारांना आम्ही यावेळी हे करायचं ठरवलंय आणि दीपिकाताईच.
धन्यवाद, धन्यवाद. जागतिक न्यूज मध्ये आपलं स्वागत. सटाणा तालुक्याचा विकास झाला किंवा नाही झाला? आपल्या सटाण्यामध्ये कौल काय?
विकास झाला. दीपिका संजय चव्हाण.
दीपिका संजय चव्हाण. अजून काय विशेष त्यांच्या?
कुठल्याही शेतकऱ्यांचं काही अडचण राहिली, दीपिका संजय चव्हाण कुठेही काही राहिली तिथे हजर राहते. कुठेही पंचनामा काही जाळपोळ झाला तिथं, आग लागली तिथं हजर राहते. त्यानंतर दीपिका चव्हाण कुठे शेतकऱ्यांचे नुकसान झाले, शेतकऱ्यांचे नुकसान झाले तिथं बी पोचते. कुठलाही पीक विमा योजना सगळ्या योजना दीपिका चव्हाणनीच केलेल्या आहे, बाकी कोणी केलेलं नाही. मंगळूर साहेबांनी काहीच केलेलं नाही. रस्ते बनवले सगळे खड्डे पडून गेले, एक महिन्याचे रस्ते बनवले सगळे खड्डे पडून गेलेले, बाकी काहीच केले नाही.
धन्यवाद, धन्यवाद.
दोघा रस्ते पूर्ण खड्डे पडलेले आमचे, काहीच नाही.
आपण
आम्हाला फक्त दीपिका संजय चव्हाण ही उमेदवार विजय झाला पाहिजे, हीच पाहिजे. बाकीचं बाकीचं आम्ही करणार नाही, आम्ही तुतारीला मतदान करणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
तुतारीलाच मतदान, तुतारीलाच मतदान.
जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. सटाणा शहराचा विकास किंवा इथली हवा काय एवढं सांगशाल का आपण?
हवा दीपिका संजय चव्हाण. आमच्या माजी आमदारांनी पाच साडेचार वर्षे ते हरवले होते. आम्ही पोलीस केस बी केली, तहसीलदार पानकर कलेक्टर ऑफिसला आम्ही बॅनर बी लावले. मी स्वतः, माझं नाव मंगेश बापू सोनवणे, मी मालेगाव रोडला राहिला. पुरं मालेगाव रोड आणि पुरं सटाणा नाही आम्ही कलेक्टर ऑफिसला अर्ज दिला होता आमच्या आमदारांनी. आमदारांनी आता कमीत कमी चार हजार पाट्या लावल्या. त्या गावात रस्ता नाही तरी गावाच्या बाहेर पाटी, ज्या घराला शौचालय नाही त्या गरीब घराला मग बेघर मंजूर केलंय. आमदार आमचे फक्त बॅनरवर कागदावर आहे.
कागदपत्रीच कामं केलेले आहेत, फक्त कागदपत्री कामं केले त्यांनी, बाकीचं काही त्यांनी तालुक्याचा विकास वगैरे काही केलेला नाही.
आणि
आपलं काय म्हणणं?
की दीपिकाताई संजय चव्हाण यांचा कामं जे आहेत ते ते चांगल्यापैकी आहेत आणि विद्यमान आमदार जे आहेत त्यांचं फक्त कागदपत्री काम आहे, असं याच्यात कामं नाही.
आणि आता विद्यमान दिलीप मंगळू बोरसे साहेबांचा शंभर टक्का साहेबच म्हणावं लागेल, ते माझे आमदार आता आहे. पण त्यांचं काय फक्त गावाच्या बाहेर पाठी, गावात विकास काही नाही. हा, आणि त्यांच्याकडे कसे आजी माजी ते सर्व इकले गेलेले उमेदवार.
धन्यवाद आपण जागतिक न्यूज चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
मला प्रश्न विचारावा लागते तुम्हाला.
जागतिक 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 न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. सटाणा शहरामध्ये
बरं,
साधारण कौल कोणाचा आहे? कौल कोणाचा आहे? कौल
कोणतं कौल म्हणता आता तू तरी चालू या
पुन्हा सटाणा शहरामध्ये तो तरी का बुवा?
का भाऊ असं की आतापर्यंत जोडाही प्रचार प्रचार झाला आपला प्रचार यंत्रामध्ये, तो शेतकऱ्यांच्या बाबतीत कोणीच बोलत नाही की आम्ही हमी भाव देऊ, हे निर्यात शुल्क कमी करू, कांद्यांची बाबतीत हे कोणी बोलत नाही. फक्त आम्हालाच मतदान द्या हेच बोलताय.
शेतकऱ्यांचं काय भाऊ तुमचं म्हणणं आहे आता?
आमचं शेतकऱ्यांचं काय, आम्ही लाडकी बहीण योजना चालू केली, आमची लाडकी बहीण योजना चालू केली, त्यांना इतके इतके पैसे दिले, हे मान्य दिले.
तुमचं आणि
पण शेतकऱ्यांचा हमी भावाचं काय ते कोणीच बोलत नाही. शेतकऱ्यांची इतका घाईस आला आहे, त्याला आत्महत्या करण्या करण्याची पाळी आली. ज्यावेळेस माल पिकतो त्यावेळेस निर्यात शुल्क वाढून जातो.
विद्यमान आमदारांनी सटाण्यासाठी काही केलं काय? विद्यमान आमदार जे आहेत,
विद्यमान आमदारांनी आपल्या बागलाण तालुक्यात शासकीय काम केले, केले नाही असं काही नाही, केले, पण शेतकऱ्यांसाठी काहीच नाही.
ठेकेदार वाढवले, ठेकेदार
शेतकऱ्यांसाठी काहीच नाही.
ठेकेदार वाढवले.
तुम्ही काय म्हणाल?
काय ते ठेकेदार वाढवले, जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे त्यांनी सोडवले का नाही? ते ठेकेदार गुंडशाही वाढवून ठेवली या सगळ्या बागलाण तालुक्यासाठी. जे शेतकऱ्याचे हमी भाव वगैरे ते सोडत द्या तुम्ही. शेतकऱ्याचे ज्या पिकाला वगैरे शेतकरी राहत आता ते वीज जी वीज आहे रा, रात्रीची जी वीज आहे तर तुम्ही दिवसा द्या ना.
शेतकऱ्यांचा जो माल पिकतो.
चोवीस तास नका, आठच तास आम्हाला वीज द्या, पण ती दिवसा द्या. शेतकरी केला आवाज तुमच्या पंधराशेची गरज नाही म्हणा. शेतकरी तुम्हाला कर्ज देईल म्हणा इलेक्शन लढवण्यासाठी म्हणा.
दीपिका चव्हाणच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
मॅडम म्हणणं माझ्याविषयी असं आहे की एक कर्तृत्व नेतृत्व आहे खरंच. समाजात म्हणजे एक लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो ना, ते कर्तृत्व नेतृत्व जे गाजवण्याचं काम दीपिकाताई करणार आहे. आजचे जे विद्यमान आमदार आहे त्यांनी काय केलं आहे, यांनी फक्त न ठेकेदार बढावो आणि शेतकरी घटावो, ही त्याची परिस्थिती.
धन्यवाद, आपण जागतिक न्यूजला मुलाखत दिल्याबद्दल.
प्रतिनिधी बबलू बोरसे, सटाणा, बागलान.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.